मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, पुणे जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात असं एक मंदिर आहे जिथे सत्य, त्याग आणि धर्म याची कथा आजही श्वास घेत आहे. आज आपण जाणार आहोत घोडेगाव, तालुका आंबेगाव येथील प्रसिद्ध हरिश्चंद्र मंदिरात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी या मंदिराचं रहस्य आपण पाहणार आहोत. घोडेगाव हे पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात वसलेले एक ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असलेले गाव आहे. या गावाची खरी ओळख म्हणजे इथे असलेलं हरिश्चंद्र मंदिर. हे मंदिर फक्त दगडमातीचं नाही, तर ते आहे सत्यावर अढळ विश्वास ठेवणाऱ्या राजा हरिश्चंद्राच्या जीवनाचं प्रतीक. कारण असं म्हणतात, राजा हरिश्चंद्र त्याच्या शेवटच्या काळात याच मंदिर परिसरात राहिला होता. राजा हरिश्चंद्र भारतीय पुराणातील एक असा असा राजा आहे ज्याचं नाव घेतलं की आपल्याला आठवतं सत्य, आठवतो त्याग आणि धर्मासाठी केलेला अपार संघर्ष. राजा हरिश्चंद्राने कधीही असत्याचा आधार घेतला नाही. राज्य गेलं, संपत्ती गेली, पत्नी वियोग झाला, पुत्र गमावला, तरीही त्याने सत्य सोडलं नाही. अशी महान कथा असलेल्या हरिश्चंद्र राजाच्या स्मरणार्थ हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. हरिश्चंद्र मंदिराची वास्तू ही साधी असली तरी तिच्यात एक वेगळीच शांतता अनुभवायला मिळते. मंदिरात प्रवेश करताच मन नकळत शांत होतं. इथली हवा, इथली ऊर्जा जणू काही भक्ताशी संवाद साधते. गाभाऱ्यात असलेली शंकराची पिंड ही राजा हरिश्चंद्राच्या त्यागाची सतत आठवण करून देत असते. स्थानिक लोकांच्या मते या मंदिरात मनापासून मागितलेली इच्छा पूर्ण होते. अनेक भाविक सांगतात की येथे नवस केला की अडचण दूर होतात, न्याय मिळतो आणि मनाला समाधान मिळतं. विशेष म्हणजे जेव्हा कोणी संकटात असतं तेव्हा लोक हरिश्चंद्र महाराजांना साकडं घालतात. दरवर्षी श्रावण महिन्यात एका विशेष यात्रेचं आयोजन या मंदिरात केलं जातं. यात्रेदरम्यान संपूर्ण घोडेगाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघतं.
कीर्तन, भजन, हरिपाठ आणि भाविकांची प्रचंड गर्दी हे दृश्य पाहण्यासारखं असतं. मंदिराचा परिसर निसर्गरम्य आहे. हिरवळ, डोंगर रांगा आणि शांत वातावरण हे सर्व मिळून या मंदिराला वेगळीच ओळख करून देतात. शहराच्या गोंगाटापासून दूर इथं आल्यावर मनाला खरी विश्रांती मिळते. आजच्या काळात जिथे सत्याला किंमत उरलेली नाही, तिथे हरिश्चंद्र मंदिर आपल्याला एकच संदेश देतं, सत्य कधीच हरत नाही, त्यागाचं फळ नक्की मिळतं. मित्रांनो, जर तुम्ही घोडेगाव परिसरात आलात किंवा भीमाशंकरला आलात तर नक्कीच या घोडेगावमधील हरिश्चंद्र मंदिराला भेट द्या. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि अशाच मराठी इतिहास व देवस्थानच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
मी प्रशांत किसनराव काळे, अध्यक्ष श्री हरिश्चंद्र महादेव संस्थान, घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. माझ्यासोबत आहेत हरिश्चंद्र महादेव संस्थानचे कोषाध्यक्ष राजेश कैलास शेटकाळे, त्याचबरोबर माझे
विजूभाऊ शिंदे.
हां, तर माझे मित्र विजूभाऊ शिंदे. आणि हे या ठिकाणी आपण जे पाहतात ते हरिश्चंद्र महादेव मंदिर स्वयंभू तीर्थक्षेत्र म्हणून त्याला महाराष्ट्र शासनानं दर्जा प्राप्त करून दिलेला आहे. तीर्थक्षेत्र हरिश्चंद्र महादेव संस्थानचं हे मंदिर आहे आणि वेळोवेळी याचा जीर्णोद्धार झालेला आहे. नागरिकांनी, ग्रामस्थांनी, शिवभक्तांनी याचा वेळोवेळी जीर्णोद्धार केलेला आहे. तर आता आपण देखील पाहू शकाल की आताही त्याचा जीर्णोद्धार चालू आहे. दगड पूर्णपणे झिजलेले आहेत, तर ते जुने दगड, झिजलेले दगड काढून नवीन दगड लावण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करून ते अजून अधिक आकर्षक होऊन आणि त्याची जी आतली जी झीज आहे मूळ, ती मूळ मंदिराची, ती थांबवण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करून त्याचं संवर्धन जास्तीत जास्त करण्याचा आपण प्रयत्न करत आहे. या ठिकाणी असं सांगितलं जातं की प्रभू रामचंद्राचे जे पूर्वज आहेत, 35वे पूर्वज राजा हरिश्चंद्र, ते अयोध्या नगरीचे राजे, त्यांनी त्यावेळेस या ठिकाणी येऊन शेवटच्या काळामध्ये ह्या वनामध्ये किंवा दंडकारण्यामध्ये त्यांनी तपश्चर्या केली आणि हरिश्चंद्रगडावर त्याची तपश्चर्या करण्याचं बी आख्यायिका आपण सांगितलेली किंवा ऐकलेली आपल्याला माहीत आहे. तर हरिश्चंद्रगडाची सुद्धा निर्मिती ही अतिशय म्हणजे द्वापार युग असेल किंवा त्रेतायुग असेल किंवा सत्ययुगाच्याही अगोदर हरिश्चंद्रगडाची निर्मिती झालेली आपण बऱ्याच वेळा आपण विविध व्हिडिओमधून किंवा अभ्यासकामधून ते आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्याच ठिकाणी राजा हरिश्चंद्रांनी तपश्चर्या करून शेवटी या ठिकाणी राजा हरिश्चंद्र या ठिकाणी आले आणि इथे काही काळ तपश्चर्या करून ते समाधीस्थ झाले आणि ह्या शिवलिंगाखाली त्यांची समाधी आहे. त्या ठिकाणी ते स्वयंभूलिंग आहे असं म्हटलं जातं, त्याला ते आत्मलिंग देखील आपण म्हणतो. तर ह्या शिवलिंगाच्या खाली 3.5 फुटावरती एक आत्मलिंग आहे. ते 3 वर्षांनी अधिक महिन्यामध्ये च्या अमावस्येच्या दिवशी त्या ठिकाणी मोठा रुद्रस्वाकार करून किंवा पूजापाठ करून त्या ठिकाणी ते शिवलिंग काढलं जातं आणि त्या ठिकाणी याचं दर्शन आपल्याला प्राप्त होतं. या ठिकाणी पाहिलं तर उजव्या बाजूला ब्रह्मेश्वर आहे, मध्ये हरिहर आहे, हरिश्चंद्र महादेव, आणि त्याच्यानंतर डाव्या बाजूला काशी विश्वेश्वर आहे. हे आहे ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांची सृष्टीतली निर्मात्यांची, सृष्टीचा निर्माण करणारा, सृष्टीचं पालनपोषण करणारा आणि संहार करणाऱ्या त्या तिघांची प्रतीक आहे. आणि म्हणून वैशिष्ट्य सांगायचं आहे की ह्या शिवलिंगा मुख्य जे शिवलिंग आहे हरिश्चंद्र महादेवाचं, या शिवलिंगापाशी देवीची मूर्त नाही आहे, कारण हरी आणि हर तिथे एकत्र असल्यामुळे देवी कालिकेची मूर्त ही समोर बाहेर आहे. तर अशा प्रकारे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी पूर्वी 3 वर्षांनी घोड नदी ही या मार्गाने भेटायला यायची आणि लोकांना हा ओढ्याचा प्रवाह जाताना दिसायचा आणि येताना घोड नदी तिकडनं येताना दिसायची आणि मध्ये मध्ये एक त्यामध्ये छेद दिसायचा. तर त्यामुळे लोक म्हणायची घोड नदी भेटायला आली. त्याचे अनेक शास्त्रीय कारण आहेत. हे पाणी त्या पानभिंत तयार व्हायची घोड नदीपाशी आणि ते पाणी त्याला टच करून पुन्हा रिटर्न यायचं. तर गंगा या ठिकाणी भेटायला आली अशी एक भावना होती. त्यानंतर तिथली घंटा वाजायची मंदिरामधले. मग ग्रामस्थ मंडळी, विश्वस्त मंडळी, पुजारी, देवस्थानमधले महाराज त्या ठिकाणी गंगेला साडी चोळी अर्पण करून ते पाणी ओसरायचं, अशी एक आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. परंतु आता धरण वगैरे निर्माण झाल्यापासून थोडंसं पाण्याचा प्रवाह थोडा कमी यायला, परंतु आधीमध्ये पाण्याचा प्रवाह या ठिकाणी येत असतो आणि घोड नदी त्या ठिकाणी भेटायला देखील येत असते. अशी या ठिकाणी या मंदिराची आख्यायिका आहे. ही जी घंटा आहे समोर दिलेली, ही ब्रिटिश सरकारनं त्यावेळेस दिलेली. तिच्यावर उल्लेख तुम्ही जर पाहिला तर ब्रिटिश पोलिसांनी त्यावेळी इंग्रज सरकारचं पोलीस होतं, तर घोडा पोलीस म्हणून त्या ठिकाणी त्याची नोंद आहे. त्या ठिकाणी दिवाबत्ती सुद्धा ब्रिटिश सरकारने दिवाबत्ती केली आणि यात्रेच्या काळामध्ये घोडेगाव पोलीस स्टेशनपासून आजही त्या ठिकाणी तेलाचा डबा, तेलवात त्या मंदिराला अर्पण केली जात आहे. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज, नामदेव महाराज हेही संत ज्यावेळी भीमाशंकरला जायचे त्यावेळेस या ठिकाणी दर्शन करून पुढे जायचे, कारण हे ती या ठिकाणची प्रथाच होती की या ठिकाणी येणारा प्रत्येक माणूस पहिले इथे दर्शन करून जायचा आणि नंतर भीमाशंकरला जायचा.
आजही अनेक साधू संत, अनेक आखाड्याचे साधू संत हे पहिले इथे येतात, इथे दर्शन करतात, या ठिकाणी एक दिवस निवास करतात आणि त्यानंतर हे भीमाशंकरच्या दर्शनाला जातात. आणि ती परंपरा आजही कंटिन्यू त्या ठिकाणी चालू आहे. आणि या ठिकाणी सगळे ग्रामस्थ, विश्वस्त मंडळ, या ठिकाणची सेवेकरी मंडळी अनेक साधू संतांची, येणाऱ्या सगळ्या भावी भक्तांची सेवा करतात आणि ती परंपरा आजही जोपासण्याचं काम मोठ्या आनंदाने या ठिकाणी करतात. तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त झालेला आहे. तर त्या ठिकाणी आता एक भोजन मंडप आणि भक्तांसाठी काही रूम्स, निवासाची व्यवस्था या ठिकाणी होत आहे. या ठिकाणचा पूर्वीचा रस्ता हा नव्हता किंवा ज्या लोकांना वयोवृद्ध लोक आहेत, अपंग लोक आहेत, त्यांना देखील निम्म्या पायऱ्या आता कमी झालेल्या आहेत. हा रस्ता आता त्या ठिकाणी चालू होईल. भविष्यामध्ये लिफ्टची व्यवस्था काही करता येते का, त्याचाही आता देवस्थानचा विचार चालू आहे. मागच्या बाजूला म्हणजे की जे कोणी वयोवृद्ध लोक आहेत, अपंग लोक आहेत, तेही या ठिकाणी मंदिरापर्यंत, मुख्य स्वयंभू शिवलिंगापर्यंत पोहोचू शकतील अशा योजना देवस्थानच्या माध्यमातून चालू आहे.
नमस्कार. हे घोडेगाव देवस्थान म्हणजे हरिश्चंद्र महादेव संस्थान, हे जे हरिश्चंद्र महादेवाचं मंदिर आहे हे साधारणतः मंचरपासून तर एक 12 किलोमीटर अंतरावर आहे भीमाशंकरच्या बाजूला. पुण्यापासूनचं हे अंतर जर घेतलं साधारणतः 70 ते 75 किलोमीटरचं हे अंतर आहे आणि नाशिकपासून जर हे अंतर घेतलं तर साधारणतः 160 ते 165 किलोमीटरचा जवळपास हे अंतर आहे. मुंबईपासून येण्यासाठी हे अंतर साधारणतः 225 किलोमीटरच्या आसपास आहे आणि मुंबई, पुणे, नाशिक या सर्व ठिकाणावरून घोडेगाव या ठिकाणी येण्यासाठी बसेसची शासनाच्या बसेसची सुद्धा व्यवस्था आहे. रस्ते चांगले आहेत आणि हे ठिकाण या अशा ठिकाणी आहे सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये की या ठिकाणी आल्यानंतर भीमाशंकरकडे जाणारा प्रत्येक साधुसंत हा घोडेगाव या ठिकाणी मुक्कामासाठी थांबतो म्हणजे थांबतोच. ही आख्यायिका आजची नसून तर फार प्राचीन काळापासूनची आहे.
आणि आता तुम्ही जे भाविक येतात भीमाशंकरला त्यांना काय आवाहन कराल?
जे भाविक भीमाशंकरला दर्शनासाठी येतात आणि आता येणाऱ्या कुंभामध्ये सुद्धा प्रचंड मोठा हा भाविक भक्त भीमाशंकरकडे येणार आहे, त्या भाविक भक्तांना मी एवढंच आवाहन करू इच्छितो की हे हरिश्चंद्र महादेवाचं मंदिर फार पुरातन काळापासून असल्याकारणानं या ठिकाणी राहण्याची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे आणि सगळ्या सुखसोयी समृद्ध आहे. तर भाविक भक्तांनी या ठिकाणी नक्कीच येऊन या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि या मंदिराची आख्यायिका समजून घेऊन आणि इथलं पौराणिक समजून घेऊन या ठिकाणी दर्शनासाठी यावे, एवढंच मी या माध्यमातून भाविक भक्तांना आवाहन करतो.